नमस्कार, बघा R N N news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा R N N news Marathi. आज आपण पाहतो उमरखेडमध्ये सर्व शिवप्रेमींचा जन आंदोलन इथं अ, नगर परिषद प्रांग प्रांगणाच्या स- प्रांगणासमोर इथं धडकले आहेत. तालुक्यातील शहरातील सर्व शिव shivpremi इथं जन आंदोलन छत्रपती शिवाजी महाराजांचा नगर परिषदेमध्ये येथे बंदिस्त असलेला पुतळा मोकळा करण्यासाठी सर्व shivpremi इथं नगर परिषदेच्या इथं प्रवेशद्वाराजवळ इथं धडकले आहेत. आज सकाळपासूनच सर्व श- shivpremi आज सर्व shivpremi इथं नगर परिषद इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, बंदिस्त असलेला पुतळा मागील तीन वर्षापासून नगर परिषद येथील अग्निशमक यांच्या गॅरेजमध्ये आज इथं बंदिस्त करून ठेवलेला आहे. हा पुतळा इथं मोकळा करण्यासाठी आणि आज शासनाने कालच नुकतेच हा जन आंदोलन पाहून एक छत्रपती शिवाजी महाराज यांचा नियोजित जागा करिता एक हा बॅनर लावण्यात आलेला आहे. आज आपण पाहू शकतो आज संपूर्ण आज संपूर्ण शहरातील तालुक्यातील shivpremi आज इथं नगर परिषदेच्या प्रांगणामध्ये धडकलेले आहेत. बघूया आज प्रशासनाची काय भूमिका असेल. आज सकाळपासूनच सर्व शिव shivpremi नगर परिषद यांच्या प्र प्रांगणामध्ये इथं ठिय्या ठिय्या आंदोलन करीत आहे. नमस्कार, मी शैलेश साजवे, बघा R N N news Marathi, रहा. बाजू सरकार.
आज मराठा मावळा संघटनेच्या वतीने व chatrpati suivaji maharaj अश्वारूढ पुतळ्याची कृती समिती यांच्या वतीने जे आज आज जन जन आंदोलन उभं तीव्र स्वरूपाचं जे उभारलं होतं, सकाळी एक दहा ते अकरा वाजेपासून कार्यकर्त्यांची ती ये जा चालू होती आणि अकरा वाजेपासून आम्ही आंदोलनाला सुरुवात केली. त्याच्यानंतर असं करत करत आक्रमकपणा आला, बराच आला, पण ह्या झोपलेल्या नगर परिषद सरकारला, शासनाला, या मुख्याधिकारी यांना जाग आली आणि त्यांनी काय असेल त्यांची प्रशासकीय बाबी त्याची एक विनंती केली सर्वांना की आम्हाला एक एक महिन्याची मुदत द्या, तीस दिवसाची मुदत द्या, तीस दिवसाच्या आतमध्ये कामाला सुरुवात करून लवकरच या शिवाजी महाराज चौकामध्ये महाराजांचं स्मारक हे सन्मानपूर्वक बांधण्यात येईल असं त्यांनी आम्हाला लेखी स्वरूपात दिलंय. बस एवढी ही चर्चा झाली. एक चार ते पाच घंट्यामध्ये आम्ही इथं बसलोय आणि आज असं वाटतंय की आमच्या आंदोलनाला थोडंफार का होत नाही, आज यश आलंय. आम्ही शंभर टक्के यश तेव्हाच म्हणू ज्या वेळेस आमचं दैवत इथं, आमची अस्मिता इथं बाहेर सन्मानाने येईल, त्या दिवशी आम्ही हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करू. आज आम्हाला
छत्रपती शिवाजी महाराज जय जिजाऊ, जय जिजाऊ.
यश मिळालं, यश मिळालं असं म्हणता येणार नाही यश मिळालं, एक दहा वीस टक्के यश मिळालं म्हणून आम्ही त्या यशाला हुरळून जाणार नाही. एक महिनाभर संघटनेच्या वतीने आम्ही इथं टेंट टाकून आमचं उपोषण हे चालू राहील. त्यांनी लेखी दिलंय, आम्ही इथं एक महिनाभर उपोषण चालू ठेवणार आहोत.